नाशिक पोलिसांनी अवैध बांगलादेशी नागरिकांविरोधात शोध मोहिमेत मोठी कारवाई केली. शहरातील एका बांधकाम साईटवर सुमारे सहाशे कामगार कार्यरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर मागील चार ते पाच दिवसांपासून गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी वेषांतर करून पाळत ठेवली. तपासादरम्यान काही कामगार बांगलादेशी असल्याची माहिती पुढे आली. यानंतर पोलिसांनी कारवाई करत आठ बांगलादेशी नागरिकांना अटक केली. अटक करण्यात आलेल्यांकडून बांगलादेशी ओळखपत्र जप्त करण्यात आले. या कारवाईबाबत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सविस्तर माहिती दिली.
नाशिक पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण सहाशे लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. ए पी आय माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण चार दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना आठ बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे जसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत. याच्यामध्ये सर्वप्रथम जो अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज किंवा टेरर अँगल आहे, तर त्या दृष्टीने ए टी एस असेल किंवा बाकी ज्या एजन्सीज आहेत तर त्यांना इंटिमेट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपले जे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे त्यांनाही आम्ही इंटिमेट केलेलं आहे. आणि यांचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत की यांना इथे कोणी आश्रय दिला किंवा ह्यांना कोणी कागदपत्र बनवायला मदत केली, त्याच्यावर तपास चालू आहे आणि पुढे लवकरच त्यामध्ये काही प्रोग्रेस अपेक्षित आहे.